सायमाय सकाळ भावांनो, जय साईनाथ. दिवस तिसरा, आता चालायची सुरुवात चालू झाली आहे. आम्ही चार जण आता इकडे, बाकीचे समोर, पालखी गेली पुढे. सकाळचं वातावरण काय भारी, एक नंबर. काय बोलणार तुम्ही?
नाही, आता आता जरा हळूहळू गेअर पकडायचा.
गौरव दादा, तुम्ही काय बोलणार?
सध्या तरी काही विषय नाही.
विषय नाही काय?
नंतर नंतर पुढे बघू.
हा तर आंघोळ करायला मागतच नाही सकाळी. आम्ही तर सगळ्यांनी केली. संस्कार कांबळे.
सर्वात पहिली आंघोळ मी केली आहे.
<laughs> चला, जय साईनाथ, पुढे भेटू. जय साईनाथ भावानो. आता आम्ही नाश्ता करून निघाले, नाश्ता करून निघाले आणि बघा बिस्किट खात आहेत. आणि बघा, आम्ही एवढे जण आहेत. चला, भेटू पुढे थोडा वेळात. जय साईनाथ. जय साईनाथ भावानो. आता आम्ही पोचलोय भिवंडी चेकनाकाच्या पुढे. मी आहे, गाव हा संस्कार आहे, मोरे, सोनू भजनवाले आणि बाकीचे पुढे गेले. ते बघा चालले. जास्तच ऊन आहे, कंटाळा आला उन्हामधून चालून. जय साईनाथ भावानो. थोडा वेळ झाला, आम्ही आता पोचलो तारासिंग ढाब इकडे. आता मी आहे आणि हा संस्कार, आम्ही दोघं जण मोबाईलची चार्जिंग लावत होतो. फ्रेश झालो, आंघोळ विंघोळ केली, आता जेवायची तयारी. सगळे मंडळी जेवतायत. वैभव, जेवण कसं आहे? साई प्रसाद मस्त आहे. या जेवायला. आज बड्डे आहे ना, बड्डे स्पेशल टप्पू. हे बघा, सगळे बसले तिकडे. किरण नल्ली, आयुष, आयुष. चला, जय साईनाथ, भेटतो नंतर.
हा गौरव.
ए चल नल्ली चोर.
कुठे कुठे गेला असं मग तुला बोलला असेल ॲपला साहेबाची मूर्ती आहे, कुठे भेटत नाही मोठी मूर्ती कुठे?
कधी असतो का सांगती, मग पुढेच भेटणार नाही हा.
हाँ, अरे तो मैंने लड्डू लिया नहीं था तो देगा ही ना.
बोल वैभव.
अबे मेरा
मला एकच दिली गेली आहे, आता मी घेऊन दुसरी घेतो लाडू.
जेवण दुसरी घेतो लाडू, हे, लाडू.
काय लाडू?
जय साईनाथ भावानो. दिवस तिसरा, टाइम आहे दुपार. आता आम्ही निघालोय पडघ्यावरून. आम्ही आता एवढे जण आहेत, आम्ही दोघं, बाकीचे इथे चालतायत. पाल हे बघा गांधीजी,
आमची वेळ आहे पालखी आला राजन.
आमची वेळ आहे पालखीची. हे गांधीजी दोन ऑक्टोबर.
इथे नाम मिळत आहे, एक नाम बस हो
ठीक आहे. हे बघा चप्पल, दोन दिवस बिना चप्पलचा होता आणि आता बघा चप्पल घातली त्याने.
ए क्या हुआ ए डानेकर, क्या हुआ?
दिखावा. काय बोलणार तुम्ही?
ये तो तो नहीं है भाई, इसका भरोसा नहीं है.
काय ना, आता तुझा वडापाव किलो, आता तुझी बारी आहे.
माझी बारी नाही, आता बारी आहे किरण सट्टा.
आता तुझा टाइम आहे, आता तुझा टायर टर्न आहे, त्याचा टर्न मॅकडॉनल्ड मध्ये आहे.
क्या किरण सट्टा हर जगह.
शुभम मोरे, तुम्ही काय बोलणार? काय दुपारचा टाइम आहे, कसं आहे वातावरण? काय
आता चटके लागतायत.
पायाला चटके लागतायत तरी चालत राहील. जय साईनाथ.
दे रे साई मला तू मंजुळवाणी, दे रे बाबा मला तू मंजुळवाणी, त्याच वाणीने गीत तू गाऊ दे, त्याच वाणीने गीत तू गाऊ दे.
जय साईनाथ भावानो. आता आम्ही पोचले. कुठे पोचले ते?
वाशिम
वाशिमला पोचले आता आम्ही.
फक्त इथून दहा किलोमीटर आहे.
दहा किलोमीटर. आम्ही पालखी सोबत होतो. आता पालखी गेली पुढे.
पालखी आहे जो वंदे भारत ट्रेनच्या स्पीडनी धावते.
पालखी आज लई जाम पळते.
वंदे भारतचे इंजिन लागलं आहे पालखीला आणि बाकी नॉर्मल इंजिन सगळे साईडला निघाले.
वंदे. आम्ही ठीक आहे, पाठी सात जण आहे, नऊ दहा जण आम्ही चालतोय. जय साईनाथ.
ओम साई साईराम.
जय साईनाथ. आम्हाला श्वान भेटलेला आहे.
साईमाई रात्र भावांनो, आता झोपायची तयारी. हाँ क्या भरी पडी हो नहीं बता रहा है. <laughs> सगळे बघा हे मंदिर. वैभव हे किलोमीटर अर्ध्यावर येतो कधी कधी. <laughs> चला भावांनो, गुड नाईट, जय साईराम.